आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता 9 एप्रिल 2024ला मंगळवारी आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याचा अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी आपले अनेक सोपे आणि प्रभावी उपाय हे करायचे आहेत. बघा, गुढीपाडव्याच्या
दिवशी आपल्याला आपल्या घरासमोर, दारासमोर गुढी उभारायची आहे, कारण गुढी दारासमोर उभारणं हे मांगल्याचं, विजयाचं प्रतीक आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरासमोर, आपल्या दारासमोर ही गुढी, मांगल्याची गुढी, विजयाची गुढी ही उभारायची आहे. गुढी उभारल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, धन धान्य सर्वांची भरभराट होते. वर्षभर आपल्याला कशाची कमतरता भासत नाही. त्यामुळे अवश्य आपल्याला अशी ही गुढी उभारायची आहे. तर बघा, गुढी उभारत असताना आपण काय करत असतो, त्याला गुढीला आपण कडुलिंबाची पानं, हार किंवा साखरेची घाटी जी आहे माळ, ती बांधत असतो आणि तिची विधियुक्त आपण पूजा करत असतो. तर हे जे साहित्य आपण गुढीला बांधत असतो त्याचं देखील खूप महत्त्व आहे आणि त्याच्यापैकीच एका साहित्याचा आपल्याला उपाय करायचा आहे, तो म्हणजे कडुलिंबाच्या पानांचा आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आता बघा, दिवसभर आपल्याला गुढी आपल्या दारासमोर उभारायची आहे आणि दिवस मावळला की आपल्याला 5 वाजता ही जी गुढी आहे ती उतरवायची आहे. उतरवल्यानंतर काय करायचं आहे, जी आपण कडुलिंबाची पानं या गुढीला बांधत असतो तर त्यातील काही पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि आपल्या देवघरासमोर ती घेऊन बसायची आहेत. उजव्या हातामध्ये तुम्ही ही पानं जी आहेत ती घ्यायची आहे. देवासमोर एक तुपाचा दिवा, तुपाचं निरांजन लावायचं आहे किंवा तुम्ही जो दिवा असतो आपल्या देवघरातला तो लावायचा आहे. आणि ही जी कडुलिंबाची पानं आहेत ती तुम्हाला हातामध्ये घेऊन तिथे तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचा पठण करायचं आहे किंवा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला दोन्हीपैकी एक कुठलं तरी येत असेल तर तुम्ही ते म्हणा, किंवा मग दोन्हीपैकी तुम्हाला काहीच येत नसेल तर यूट्यूबवर तुम्ही लावा आणि ते तुम्हाला तिथे बसून ऐकायचं आहे. आणि त्यानंतर याच्यातली 2 कडुलिंबाची पानं जी आहेत, एक 6-7 तुम्ही पानं घ्यायची आहेत आणि 2 लिंबाची पानं जे 2 कडुलिंबाची जी पानं आहेत ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. एखाद्या चांदीच्या वाटीत जर तुम्ही ठेवली तर अतिशुभ होईल. जर चांदीची वाटी नसेल तर बघा, गुढीपाडव्याचा दिवस आहे, अवश्य तुम्ही चांदीची वाटी या दिवशी घेऊ शकता. जर शक्य नसेल तर स्टीलची वाटी घ्या आणि त्यामध्ये ही 2 कडुलिंबाची पानं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. त्याचबरोबर 2 त्यातील पानं जी आहेत ती आपला जो तांदळाचा डबा आहे त्यामध्ये ठेवायची आहेत. आणि त्याचबरोबर जो पिठाचा डबा आहे आपला गव्हाच्या पिठाचा, तर त्यामध्ये आपल्याला ही 2 पानं ठेवायची आहेत. किंवा धान्याचे डबे असतील, समजा गहू, ज्वारी, तांदूळ, यामध्ये देखील तुम्हाला अशी ही 2-2 पानं गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर त्या गुढीचीच पानं जी लावलेली आहेत पानं, तीच तुम्हाला अशी 2-2 पानं तुमच्या धान्यांमध्ये देखील ठेवायची आहेत. आणि त्याचबरोबर हळदीच्या डब्यामध्ये पण तुम्हाला अशा प्रकारे ही 2 कडुलिंबाची पानं आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत. अवश्य तुम्ही हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी करा. या उपायामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर सर्वांचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहतं. घरामध्ये आजारपण असेल तर ते दूर जातं किंवा आजारपण आपल्या घरामध्ये येत नाही आणि आपली वर्षभर आर्थिक प्रगती होते. कारण आपण गुढीला लावलेले हे कडुलिंबाची पानं जे आहेत ते वापरत असतो, त्यामुळे या पानांमध्ये एक मांगल्य असतं. त्याचबरोबर यामध्ये लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपल्याला ही जी पानं आहेत ह्या पानांचा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर गुढी उभारल्यानंतर जे कडुलिंबाची फुलं असतात ती तुम्हाला गुळामध्ये कुस्करून त्याचा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे, घरातल्यांनीच तो खायचा आहे. कारण कडुलिंबाची जी पानं असतात ते आरोग्यदायी असतात आणि त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कडुलिंबाच्या पानांचा असा हा उपाय करायचा आहे. आपलं आरोग्य वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्य भरभराट राहावी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये रोगराई येऊ नये, आरोग्य आपल्याला चांगलं मिळावं, घरातील सर्व सदस्यांना चांगलं आरोग्य मिळावं, यासाठी हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे. आता ही पानं जेव्हा सुकतील तेव्हा तुम्ही एखाद्या नदीमध्ये ती विसर्जित करू शकता, पण ती आपल्याला कचऱ्याच्या पेटीमध्ये फेकून द्यायची नाही आहेत किंवा तुमच्याच घरामध्ये ज्या काही कुंड्या असतात त्या मातीमध्ये तुम्ही ती दाबून ठेवली तरीही चालेल. पण अवश्य आपण सर्वांनी हा उपाय या दिवशी करायचा आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना हा सोपा पण तेवढाच प्रभावी उपाय कळेल आणि सर्वजण हा उपाय करू शकतील.